नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिकन सिक्स्टी फाय बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलोला थोडं वर चिकन घेतलेलं आहे. हे बोनलेस पूर्ण नाही आहे, आहे त्याच्यात थोडंसं, पण मी शक्यतो ना बोनलेस घ्यायचा प्रयत्न केला आहे, पण तरी त्यात थोडे थोडे हाडं आहेत. तर ठीक आहे, ते पण छान वाटतं खायला. इथे आलं आणि लसूण घेतले मी कुटून, हे टाकूया आपण. काश्मीरी लाल घेतले मी दोन चमचे, हळद घेतली आणि लाल तिखट घेतले. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. एक अंड घेतलंय, कढीपत्ता घेतलाय. एकदम कढीपत्त्याची साईज एकदम छोटी आहे, छान लागतो तो. आता आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया. मी चार चमचे कॉर्नफ्लॉवर टाकते. पाणी अजिबात टाकायचं नाहीये. हे जे अंड आपण टाकले त्याच्या ह्याच्यानेच ते बरोबर कोट करायचंय. आता रेड कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचा तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण बाहेर जसं सिक्स्टी फाय मिळतं रेड तसं होतं ते. इथे थोडा मी चाट मसाला घेतलाय आणि चवीनुसार मीठ टाकायचंय. आता हे सगळं आपण कालवून घेऊया. छान असं एकदम एकजीव झालं पाहिजे.
पाणी मी अजिबात नाही घेतले. तुम्हाला जर असं वाटत असेल की खूपच सुकं होत आहे तर तुम्ही पाणी टाकू शकता इथे थोडंसं अगदी, किंवा मग खूपच पातळ जर वाटत असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर ॲड करा. पण मी जे हे प्रमाण सांगितलं आहे ना, चार चमचे मोठे अगदी भरून घ्यायचे. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे एवढं पातळ इनफ आहे. पाणी टाकलं ना की त्याची चव जाते, त्यामुळे पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. आणि अर्धा किलो जर चिकन घेतला तर त्याच्यात दोन अंडी टाका. माझं हे पाव किलो आहे, पाव किलोला थोडं वर. आता हे आपण असंच अर्धा तास पाऊण तास मुरत ठेवणार आहे आणि मग ते फ्राय करून घेणार आहोत. अर्धा पाऊण तास झालेला आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे हे फ्राय करून घ्यायचं आहे छान. बघू शकता इथे हे झालेलं आहे फ्राय. आता आपण हे काढून घेऊया. आपण हे दुसरे पण टाकून घेऊया.
हे फ्राय होतंय आपलं, इथे बघू शकता. याच्यावर चाट मसाला टाकायचा आहे. अशा प्रकारे हे सिक्स्टी हे मी सगळे करून घेणार आहे. अशा प्रकारे हे सिक्स्टी फाय झालेले आहेत. नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.